गॉगल्स येतात जे रस्त्यांवर असतात, तर त्यात बेसिकली कोटिंग जी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी कोटिंग असते, ज्याला आपण अल्ट्राव्हायोलेट रेज ज्यांनी ब्लॉक करतो, ज्याच्यासाठी गॉगल आपण वापरतो, ती कोटिंग त्यावर नसते. तर हे जे रस्त्यांवर मिळणारे गॉगल आहे हे एकदम चीप क्वालिटीचे, चीप मटेरियलचे, त्यावर काहीही कोटिंग नसते. हे असे उन्हाचे प्रकाश आल्यामुळे ऑटोमॅटिकली बाहुली ही छोटी होते. तर जसं बाहुली मोठी होईल तेवढे सूर्यकिरण डोळ्याच्या आत जातील आणि तेवढं डॅमेज होण्याचे चान्सेस जास्त असतात.
आपण आता एका चष्म्याच्या दुकानावरती आहे, ऑप्टिकलच्या दुकानावर आहे. उन्हाळा म्हणलं की आपण चष्मे घेतो, रंगीबेरंगी स्टायलिश चष्मे घेतो आणि ह्याच चष्म्याचं सत्य काय आहे? असे चष्मे आता मी पण उन्हाळ्यामध्ये गाडीवर असताना बरेचसे चष्मे लावतो, असे स्टायलिश चष्मे असते. पण ह्या स्टायलिश चष्म्यांचं खरं रहस्य काय, हे नेत्र रोगतज्ञांच्या सल्ल्याने घ्यावं का, आपण गाडीवर फिरताना याच्यावर काय परिणाम होईल, हेच आपण जाणून घेऊया आज नेत्ररोग तज्ज्ञांकडून. तर मी आता एका चष्म्याच्या दुकानावर आहे. या शोरूममध्ये खूप सारे फॅन्सी गॉगल्स आहे, असे काही विविध कंपन्यांचे चष्मे आहे आणि हे चष्मे आपण लावून पाहतो की बा दिसायला खूप चांगले असतात, पण याचे वापरताना काय परिणाम होतात हे आपल्याला माहीत नसतात. तर आपण याच्यासाठी पूर्ण पर्याय म्हणून आपण नेत्ररोग तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. तर चला मग आपण नेत्ररोग तज्ज्ञांचा सल्ला घेऊ. आता उन्हाळ्याचा सीझन सुरू झाला आहे आणि उन्हाळा म्हणल्यानंतर सगळ्याच गोष्टींना माणूस प्रोटेक्शन करतं, डोळ्याचं असेल, अंगाचं असेल, जसे की फॅन्सी गॉगल्स असेल आणि त्याबद्दलच रस्त्यावर विकणाऱ्या फॅन्सी गॉगल्सबद्दल आणि डोळ्यांची उन्हाळ्यामध्ये काय काळजी घेणार या संदर्भातच माझ्यासोबत नेत्ररोगतज्ञ डॉक्टर प्रियंका राजपूत मॅडम आहे. मॅडम नमस्कार. सर, सर्वप्रथम मला हे सांगा की उन्हाळा सुरू होत आहे आणि रस्त्यांना खूप सारे फॅन्सी गॉगल्स येतात आणि त्या गॉगल्सचे वापरण्याचे कितपत चांगले परिणाम, फायदे आणि तोटे याबद्दल सांगा एक.
बरोबर बरोबर. बेसिकली जे गॉगल्स येतात जे रस्त्यांवर असतात, तर त्यात बेसिकली कोटिंग जी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी कोटिंग असते, ज्याला आपण अल्ट्राव्हायोलेट रेज ज्यांनी ब्लॉक करतो, ज्याच्यासाठी गॉगल आपण वापरतो, ती कोटिंग त्यावर नसते. तर त्यामुळे काय होतं, जेव्हा आपण गॉगल वापरतो आपली बाहुली ही त्या कोटिंगमुळे ऑटोमॅटिकली मोठी होते. हा बेसिक गॉगल वापरण्याचा मागचं हे आहे, लॉजिक आहे की जी बाहुली जी मोठी होते त्याच्यामुळे काय होतं, जास्तीत जास्त सूर्यकिरण हे आपल्या डोळ्यात जातात, बरोबर, आणि ते थेट पाठीमागच्या पडद्यावर जाऊन पडतात. हे असे उन्हाचे प्रकाश आल्यामुळे ऑटोमॅटिकली बाहुली ही छोटी होते. आता हे अंधार आहे किंवा सावली आहे तर ही बाहुली मोठी झाली आणि हे जसा प्रकाश पडतोय ऑटोमॅटिकली छोटी होते. तर जसं बाहुली मोठी होईल तेवढे सूर्यकिरण डोळ्याच्या आत जातील आणि तेवढं डॅमेज होण्याचे चान्सेस जास्त असतात.
जर का आपण पोलराइज्ड गॉगल किंवा ज्याच्यात UV blocking नाही आहे ज्या गॉगल्समध्ये, ते जर नाही वापरलेत ज्याच्यात ब्लॉकिंग नाही आहे, तर त्यांनी काय होईल, डायरेक्ट जे अल्ट्राव्हायोलेट रेज आहे ते थेट पाठीमागच्या पडद्यापर्यंत जातील आणि पाठीमागच्या पडद्याला प्रॉब्लेम्स येतात, जसं मॅक्युलर डिजनरेशन आहे किंवा जे उन्हापासून होणारे जे आजार आहेत पाठीमागच्या पडद्याचे जे प्रॉब्लेम्स येतात ते चालू होतात आणि त्यामुळे दृष्टी कमी होते. तर हे जे रस्त्यांवर मिळणारे गॉगल आहे हे एकदम चीप क्वालिटीचे, चीप मटेरियलचे, त्यावर काहीही कोटिंग नसते, फक्त एक फिल्म लावलेली असते. त्याच्यामुळे काय होतं की जास्तीत जास्त सूर्यकिरण डोळ्यात जाऊन पाठीमागचा पडदा हा खराब होतो. त्यासाठी UV blocking जी कोटिंग असते, ज्याला आपण पोलराइज्ड गॉगल म्हणतो, ते तुम्ही चांगल्यातल्या चांगल्या कंपनीचे यूज करावे.
मॅडम, खूप साऱ्या कंपन्या जाहिराती करतात आणि सांगतात हे पोलोराईज चष्मे ते हे ते, आणि त्यातल्या त्यात काय झालं की आता लोकांचं जो घेण्याचा दृष्टिकोन आहे, रस्त्यावर स्वस्तात 100 रुपयात भेटतं, अरे आपल्याला लग्नाला जायचं, कुठं जायचं, तर हे जे स्वस्तात जे गॉगल वापरतात तर याच्यापासून डोळ्यावर म्हणजे काही ॲलर्जी टाईप काही असं होतं का?
ॲलर्जी वगैरे नाही होत, पण डोळ्यावर परिणाम होतो. डोळे खराब होण्याचे पडदा खराब होण्याचे मेन चान्सेस असतात त्यात, त्यामुळे ते रिकमेंडेड नसतात. कोणतेही डॉक्टर तुम्हाला सांगणार नाही की रस्त्यावरून 100 रुपयाचा गॉगल घ्यावा. ठीक आहे, लोकांना मे बी असं वाटत असेल की हे महाग गॉगल आहे, पण त्यामागं लॉजिक पण असतं, त्यामागं त्याचे कोटिंग असतात. जर तुम्ही व्यवस्थित कंपनी घेतली तर त्याच्यासोबत त्याचं सर्टिफिकेशन येतं. जे तुम्ही जे ऑथेंटिक एक सर्टिफिकेशन असलं तर ते बेटर राहतं, म्हणजे कारण त्यात आपल्याला कळतं की ह्याच्यावर लावलेलं आहे कोटिंग म्हणून अल्ट्राव्हायोलेट रेसचं.
ओके ओके ओके. तर मॅडम, मला मागाशी काहीतरी हे त्यांनी डोळ्याचं एक चित्र दाखवलेलं होतं, त्याच्याबद्दल मला काहीतरी तुम्ही समजून सांगणार होत्या.
बरोबर.
तर मॅडम, हे काय आहे नेमकं, हे काय याचं एक थोडंसं समजून सांगा ना.
हा पडदा, हा आपला डोळा असतो, हा वरचा लेअर आहे कॉर्निया आणि ही असते छोटी बाहुली. जसा याच्यावर प्रकाश पडतो ही बाहुली ऑटोमॅटिकली छोटी होते. आता जेव्हा आपण गॉगल यूज करतो, आपली बाहुली जी ऑटोमॅटिकली मोठी झालेली असते, हे सूर्यकिरण म्हणून तुम्ही हे करा आणि हे थेट पाठीमागं पडद्याला रेज जातात. तर जर का आपण साधे गॉगल यूज केले तर आणि बाहुली मोठी असली तर हे सूर्यकिरण डायरेक्ट थेट पाठीमागं जाऊन सोलार मॅक्युलोपॅथी किंवा मॅक्युलर डिजनरेशन होतं, ज्याच्यामुळे पडदा खराब होतो आणि नजर कायमची कमी होते.
मॅडमने आत्ताच थोडक्यात चांगली माहिती दिली आणि त्यांनी सांगितले की पोलोराईज गॉगल किती महत्त्वाचे असतात आणि डोळ्याचं हे नाजूक असतं काम, त्याच्यामुळं रस्त्यावरचे गॉगल घेणे टाळावं असं डॉक्टरांचं म्हणणं आहे, नेत्ररोग तज्ज्ञांचं म्हणणं आहे. letsupp मराठीसाठी संतोष साबळे पाटील, जालना.